भारतीय तटरक्षक दल म्हणजे Indian Coast Guard यामध्ये जागा निघलेल्या आहेत. हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ आपल्या महाराष्ट्रातील भाऊ आणि बहिणींपर्यंत पोहोचला पाहिजे, याचं जिम्मेदारी तुमच्यावर आहे. जास्तीत जास्त शेअर झाला पाहिजे. एका कोणाच्या तरी बहिणीला भावाला आपण शेअर केल्यामुळे त्याला नोकरी लागू शकते, एवढं लक्षात ठेवा. जे पण आपल्या गावातील, आपल्या तालुक्यातील, आपल्या ओळखीतील जे पण भाऊ आणि बहिणी स्पर्धा परीक्षा करत असतील त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. कारण की Indian Coast Guard यामध्ये परमनंट जागांची भरती निघलेली आहे. Indian Coast Guard म्हणजे समुद्र पोलीस, केंद्रातील समुद्र पोलीसच्या या जागा असणार आहेत, परमनंट जागा असणार आहेत. त्यामुळे जे पण Indian Navy, Indian Air Force, Indian आर्मीच्या ज्या जागा असतात अग्निवीरच्या, त्यापेक्षा ही जी नोकरी ही परमनंट नोकरी आहे आणि चांगल्या पद्धतीच्या जागा आहेत. सर्व फॅसिलिटी तुम्हाला गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या मिळणार आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या भाऊ आणि बहिणींना शेअर करा. चांगल्या जागा आहेत, चांगल्या डिपार्टमेंटच्या जागा आहेत आणि पगार वगैरे सर्व फॅसिलिटी ह्या गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या असणार आहेत. तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा, क्लिप न करता पूर्ण व्हिडिओ बघा आणि आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि Subscribe करायला विसरू नका. तर मित्रांनो, Indian Coast Guard यामध्ये एकशे सत्तर जागांची परमनंट भरती निघलेली आहे. या ज्या जागा आहेत या असिस्टंट कमांडंट या पदाच्या या जागा असणार आहेत. या असिस्टंट कमांडंट या पदामध्ये दोन पदं असणार आहेत. एक म्हणजे जनरल ड्युटी म्हणजे जी डी आणि दुसरा असणार आहे टेक्निकल. असे दोघं पदां मिळून एकशे सत्तर जागांची परमनंट भरती आहे. यासाठी क्वालिफिकेशन असणार आहे, तुम्ही बारावी सायन्स पास पाहिजे किंवा तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट केलेलं पाहिजे किंवा तुमची इंजिनिअरिंग झालेली पाहिजे. या तिघ शिक्षणापैकी तुमच्याकडे एक शिक्षण असेल तर तुम्ही यामध्ये अप्लाय करू शकता. या भरतीला अर्ज करताना वय लागणार आहे तुमचं एकवीस ते पंचवीस, एस एस टीला पाच वर्ष, ओबीसीला तीन वर्ष अशी वयामध्ये सवलत देण्यात आलेली आहे. फी असणार आहे जनरल ओबीसीला तीनशे रुपये, इतर कास्ट महिला यांना कुठल्याही प्रकारचे अर्ज करताना फी लागणार नाही. हाईट यांना एकशे पासष्ट सेंटीमीटर हाईट लागणार आहे. इतर जी माहिती आहे ती मी आपल्या जाहिरातच्या माध्यमातून त्या ठिकाणी टेलिग्राम ग्रुपला देणार आहे. त्या ठिकाणी तुम्ही व्यवस्थित ती जाहिरात बघा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. अर्ज करण्याची ऑनलाईन तारीख जी आहे, अर्ज करण्याची शेवटची ती आहे तेवीस जुलै दोन हजार पंचवीस आणि या भरतीचे पेपर जे आहे ते चालू होणार आहेत सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून. त्यामुळे जास्तीत जास्त हा व्हिडिओ आपल्या महाराष्ट्रातील भाऊ आणि बहिणींना शेअर करा, जे इतर भरत्यांची वाट बघत असतात आणि जे जे अग्निवीरच्या भरत्या आहेत किंवा इतर भरत्यांवर ज्या प्रकारे ते अभ्यास करत असतात, मेहनत करत असतात, तशा प्रकारे या भरतीला तुम्ही कधी चांगली मेहनत घेतली, अभ्यास केला तर तुमचा हा फायदा कुठे ना कुठे तुम्हाला कामा येणार आहे, कुठे ना कुठे तुम्हाला फायदा होणार आहे. परमनंट जागांची भरती आहे, केंद्रातले समुद्र पोलीस मानले जातात आणि सर्व फॅसिलिटी या स्टँडर्ड असतात. एक नंबर ड्युटी आहे, एक नंबर डिपार्टमेंट आहे. त्यामुळे जास्तीत जास्त माझ्या महाराष्ट्रातील भाऊ आणि बहिणींचा या भरतीचा जास्तीत जास्त फायदा घ्या, हीच अपेक्षा करतो, हीच माझी तळमळ आहे. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्या महाराष्ट्रातील प्रत्येक भाऊ आणि बहिणींपर्यंत गेला पाहिजे. ज्यांचं हे क्वालिफिकेशन आहे, वय आहे, ते ह्या भरतीमध्ये जास्तीत जास्त अप्लाय करा आणि या सुवर्ण संधीचा फायदा घ्या. अधिक माहिती मी टेलिग्राम ग्रुपला ह्या भरतीबद्दल सविस्तर जाहिरात टाकलेली आहे, ती जाहिरात व्यवस्थित बघून घ्या आणि जास्तीत जास्त भाऊ आणि बहिणी या भरतीचा फायदा घ्या. स्वतःची काळजी घ्या, आपल्या आईवडिलांची काळजी घ्या आणि व्हिडिओ आवडलाच असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. मी असंच नवीन नवीन ज्या भरत्या असतात केंद्र शासनाच्या, महाराष्ट्र शासनाच्या, त्या तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे मित्रांनो अभ्यास करा आणि कुठे ना कुठे आपल्या आईवडिलांचं नाव, आपलं नाव मोठं करा, त्यांचं स्वप्न मोठं करा. तुमचे काही स्वप्न असतील ते साकार करण्यासाठी धडपड करा, तडमड करा आणि पूर्ण हिंमत न हारता पूर्ण आपण सक्सेस होईपर्यंत मेहनत करत राहा मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.